राज्य सरकारी कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी, वेतन त्रुटी संदर्भातील अत्यंत महत्त्वाची ही बातमी. चला सविस्तर बातमी जाणून घेऊयात. बघा मित्रांनो, महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग यांचं दिनांक पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजीचं अत्यंत महत्त्वाचं पत्र. मित्रांनो, इथे प्रति दिलेलं आहे, आपण बघूयात विषय. राज्य वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीसकडे सादर करण्यात आलेल्या प्रस्तावाच्या अनुषंगाने बैठकीस उपस्थित राहण्याबाबत वित्त विभागामार्फत येथे संदर्भ दिलेला आहे. उक्त संदर्भातील पत्रान्वये राज्य वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीसकडे सादर करण्यात आलेल्या प्रस्तावाच्या अनुषंगाने अध्यक्ष वेतन त्रुटी निवारण समिती यांच्यासोबत विभाग प्रमुख व अधिकारी कर्मचारी संघटना यांच्या बैठकीबाबतचे सुधारित वेळापत्रक देण्यात आले आहे. सदर पत्रात ग्रामविकास विभागाकरिता दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा ते एक अशी वेळ देण्यात आली आहे. उपरोक्त बैठकीच्या वेळी आपल्या प्रस्तावाच्या अनुषंगाने आपले म्हणणे समितीसमोर मांडण्यासाठी आपल्या स्तरावर योग्य त्या माहितीसह दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता मंत्रालय विस्तार विभाग येथे हजर राहावे, इथे पत्ता दिलेला आहे. बघा मित्रांनो, राज्यातील बऱ्याचशा कर्मचाऱ्यांचे अद्यापही वेतन त्रुटी दूर झालेल्या नाहीत. निश्चितच त्या कर्मचाऱ्यांसाठी ही अतिशय महत्त्वाची आणि दिलासादायक मोठी बातमी आहे.